अहिल्यानगर-छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील खड्डे बुजवण्याच्या कामाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. आज घोडेगाव या ठिकाणी या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली आहे. काल राष्ट्र सह्याद्री चॅनलने या रस्त्यावरील खड्ड्यांबाबत बातमी प्रसारित करत जिल्ह्याला पालकमंत्री आहेत का, असा थेट सवाल उपस्थित केला होता. या बातमीनंतर प्रशासन खडबडून जागे झाले आणि त्यांनी तातडीने आज खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात केली. त्यामुळे घोडेगाव ग्रामस्थ, वाहन चालक आणि प्रवाशांनी राष्ट्र सह्याद्री चॅनलचे तसेच पालकमंत्री आणि प्रशासनाचे विशेष आभार मानले आहेत. त्याचबरोबर सदर काम हे दर्जेदार व्हावे अशी माफक अपेक्षा घोडेगाव येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
आज अखेर छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गाचा जे रस्त्यावरती जे खड्डे पडले होते, हे खड्डे बुजवण्याच्या कामाला आज मुहूर्त मिळालेला आहे. प्रशा काल आपण रा राष्ट्र सह्याद्री या न्यूज चॅनलवर आपण याबाबत बातमी प्रसारित केली होती आणि त्याचाच एक इफेक्ट म्हणून आज प्रशासन खरडून जागे झाले. पालकमंत्री महोदयांनी विशेष सूचना अधिकाऱ्यांना केल्या आणि आज प्रत्यक्षात जे खड्डे बुजवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित राहून ते स्वतःच्या निगराणीखाली आज हे काम चांगल्या दर्जेचं करून घेण्यासाठी ते प्रयत्न करतात. मात्र हे काम अतिशय दर्जेदार, चांगल्या पद्धतीचं, प्रतिमेचं व्हावं अशी माफक अपेक्षा घोडेगाव ग्रामस्थांनी केली आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.